तेरवाड बंधारा मजबूत करणार आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर. तेरवाड बंधाऱ्याच्या कामाची केली पाहणी. तेरवाड बंधाऱ्याच्या दुरुस्तीचं काम सुरू झालं आहे. हा बंधारा शेतकरी बांधवांच्या बरोबरच नदी काठावरील नागरिकांना वरदान असून या बंधाऱ्याच्या दुरुस्तीसाठी भरीव निधी देऊन हा बंधारा मजबूत करणार असल्याची ग्वाही आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी दिली. तेरवाड बंधारा दुरुस्तीचं काम गेल्या 2 दिवसापासून सुरू आहे. या कामाच्या पाहणी प्रसंगी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर बोलत होते.
तेरवाड बंधाऱ्याच्या दुरुस्तीचे काम 2017 साली मंजूर झाले होते. त्यावेळी 53 लाख रुपयांचा निधी मंजूर करून घेऊन निविदा प्रक्रिया पूर्ण झाली होती. मात्र संबंधित ठेकेदाराने कामाला सुरुवातच केली नसल्याने बंधाऱ्याचे काम प्रलंबित राहिलं होतं. प्रशासनाने नव्याने निविदा प्रक्रिया राबवून दुसऱ्या ठेकेदाराला काम सोपवलं आहे. या निधीतून बंधाऱ्याच्या पाणी अडवणुकीचा सळखाच, काँक्रिटीकरण, दोन्ही काठचा भराव आणि संरक्षक कटड्याच्या दुरुस्ती करण्यात येत आहेत. आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी तेरवाड बंधाऱ्याची आज पाहणी केली व बंधाऱ्याच्या मजबूतीसाठी भरीव निधी देण्याची ग्वाही यावेळी दिली. यावेळी पाटबंधारे विभागाचे अधिकारी यांच्यासह प्रकाश पाटील टाकवडेकर, युवराज पाटील, शरद आलासे, रमेश भुजुगडे आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, तेरवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.